त्यांची त्यांना विस्मरण आज आजकाल होत दिसतंय, होताना दिसतंय. असं आहे की आठ वेळा या जिल्ह्यातून आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांना लोकांनी निवडून दिला. ते काय कामाशिवाय निवडून दिलं का? मी आता सात वेळा शिर्डी विधानसभा मतदारसंघातून मी निवडून गेलो आहे. मला वाटतं आज त्यांना खरं म्हणजे याच्यावर ओपन डिबेट करण्याची माझी तयारी आहे की जिल्ह्याचं वाटोळं त्यांनी कसं केलं. आपलं पाणी गेलं, जिल्ह्याचं पाणी गेलंय, जिल्ह्यातले जिल्ह्यामध्ये एकही प्रकल्प येऊ शकला नाही. औद्योगिकरणामध्ये, शेती क्षेत्रामध्ये, कोणतं क्षेत्र या जिल्ह्यासाठी त्यांनी काही योगदान दिलेलं आहे असं त्यांनी एकदा जाहीर केलं पाहिजे.
Saksham news twenty four.